नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आहोत कोकण भेंडी या सुधारित वाणाच्या प्लॉटवरती. येथे भेंडी लागवड केलेली आहे आणि कोकण भेंडी हे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने निर्माण केलेल्या सुधारित जातीच्या विकसित केलेल्या सुधारित जातीच्या प्लॉटवर आपण आहोत. कोकण भेंडी ही सुधारित जात डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने दोन हजार एकोणीसमध्ये विकसित केली. एकशे दहा ते एकशे वीस दिवसांचा या जातीचा कालावधी असून ही जात हळद्या रोगास सहनशील आहे. तसेच अतिपावसामध्ये ही जात तग धरून राहते. या भेंडीच्या फळांचा रंग हा हिरवा असून या फळांची टिकवण क्षमता ही चांगली आहे आणि या कोकण भेंडी सुधारित जातीपासून तेरा ते साडेतेरा टन प्रति हेक्टरी उत्पादन आपणास मिळू शकतं. तर अशा प्रकारे या सुधारित जातीची लागवड करून आपण उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.